नाशिक महापालिकेची निवडणूक लवकरच होण्याची शक्यता आहे. त्यासाठी आरक्षण सोडत पार पाडली असून लवकरच मतदान प्रक्रियेबाबतचा कार्यक्रम जाहीर होईल आणि आचारसंहिता लागेल. एकदा आचारसंहिता लागली की प्रचार करिता येणार नाही. त्यामुळे आरक्षण सोडत जाहीर झाल्यावर अनेक राजकीय पक्षाच्या इच्छुक उमेदवारांनी त्यांच्या पक्षनेत्यांकडून उमेदवारी जाहीर झालेली नसतानाही अगोदरच सोशल मीडियावर आपल्या खास मर्जीतील बगलबच्चांद्वारे प्रचार आणि प्रसार करण्यास सुरुवात केल्याचं निदर्शनास येत आहे. एकदा का आचारसंहिता लागली की त्यानंतर पुरुष किंवा महिला उमेदवार असेल त्यांना आणि त्यांच्या पक्षाला निवडणूक खर्चाचा दररोजचा हिशोब निवडणूक विभागाला देणे बंधनकारक असणार आहे. तसेच निवडणूक विभागाने ठरवून दिलेल्या मर्यादेच्या वर निवडणूक खर्च करणे शक्य नाही. त्यामुळे आचारसंहिता लागू होण्यापूर्वी social media, news channel, web portal, Facebook, hoarding, banners आदींच्या माध्यमातून जेवढा फुकट प्रचार आणि प्रसार करणे शक्य आहे त्याचा फायदा करून घेण्यात माजी नगरसेवक आणि इच्छुक उमेदवार व्यस्त झाले आहेत. आणि एवढंच नव्हे तर काही इच्छुक उमेदवार आणि पक्षनेत्यांनी परवानगी मिळाल्याचे गृहीत धरून अगोदरच बॅनर्स, होर्डिंग लावण्यास सुरुवात करून टाकली आहे. विशेषतः ज्या माजी नगरसेवकांच्या आरक्षणामुळे विकेट पडली ते आता महिला आरक्षण पडल्याने आपल्या पत्नीचे फोटो सोशल मीडिया आणि होर्डिंग्जवर झळकवत असल्याचं निदर्शनात येत आहे. काही माजी नगरसेवकांनी आत्तापासूनच त्यांना उमेदवारी मिळणार हे गृहीत धरून रस्त्याच्या किनारी झाडांवर होर्डिंग लावलेले आहेत. तर काहींनी वाढदिवसाचे निमित्त करून निवडणुकीत आपणच उमेदवार असणार असे गृहीत धरून मुहदिखाई की रसम सुरू केलेली आहे. तेवढीच मतदारांना मतदानापूर्वी तोंड ओळख करून दिली जात आहे. मात्र काही माजी नगरसेवकांचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी तर आरक्षण सोडतीत आपला हक्काचा उमेद नगरसेवक जो आता माजी नगरसेवक आणि इच्छुक उमेदवार आहे त्याला पुन्हा निवडून निवडणूक लढवण्याची संधी मिळणार, तोच पुन्हा नगरसेवक होणार आणि म्हणूनच तेव्हापासूनच फटाके फोडून गल्लीबोळात भेटीगाठी घडवून आणत जल्लोष सुरू केला असल्याचं निदर्शनास येत आहे. विशेष म्हणजे नाशिक महानगरपालिका अंतर्गत असलेले सातपूर विभाग क्रमांक सव्वीस, अकरा, दहा, आठ, नऊ इच्छुक उमेदवार गुडघ्याला बाशिंग उभे लावूनच उभे आहेत. ते नागरिकांचं मत आपल्याकडे ओढण्यासाठी काटे की कसरत करताना दिसत आहे आणि त्याचा परिणाम नागरिकांवर किती प्रभाव करतो हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एन सी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.